ध्वनी प्रदूषण नियमन आणि नियंत्रण सुधारित नियम दोन हजार सतराचा नियम पाच, उपनियम तीन आणि त्यासोबत दिलेल्या स्पष्टीकरणात्मक टिप्पणीनुसार ध्वनिक्षेपक आणि ध्वनिवर्धक यांचा वापर श्रोतागृहे, सभागृहे, सामूहिक सभागृहे आणि मेजवानी कक्ष यासारख्या बंद जागांखेरीज जिल्ह्याच्या महसूल स्थळ सीमेच्या हद्दीत सन दोन हजार चोवीसमधील पुढील कालावधीमध्ये पंधरा दिवसांसाठी ध्वनी प्रदूषणाची पातळी विहित मर्यादेत राखून सकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत ध्वनिक्षेपक आणि ध्वनिवर्धक यांच्या वापरास जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी एका आदेशाद्वारे परवानगी दिली. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस शिवजयंती तारखेनुसार चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, एक मे maharashtra दिन, आठ, अकरा, बारा आणि सतरा सप्टेंबर गणपती उत्सव, सोळा सप्टेंबर ईद ए मिलाद, दहा आणि अकरा ऑक्टोबर नवरात्र उत्सव, एक नोव्हेंबर दीपावली, पंचवीस डिसेंबर ख्रिसमस, एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि उर्वरित दोन दिवस शासनाने विहित केलेल्या अटींच्या अधीन राहून आवश्यकतेनुसार परवानगी देण्यात येईल. आवश्यकतेनुसार परवानगी देता येईल. उत्सव कालावधीमध्ये ध्वनी प्रदूषण नियंत्रण प्राधिकरणाने ध्वनी प्रदूषण नियम दोन हजारमधील नियम तीन आणि चारचे पालन करावे. तसेच ध्वनी प्रदूषण नियम दोन हजार अंतर्गत स्थापन केलेल्या प्राधिकरणाने त्यांच्याकडे प्राप्त तक्रारीवर उच्च न्यायालयाने सोळा ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी दिलेल्या आदेशात विहित पद्धतीने कार्यवाही करावी. पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शांतता क्षेत्रांची माहिती घेऊन त्या भागातील ध्वनिमापक यंत्राद्वारे ध्वनीचे नमुने घ्यावेत. याबाबत पंचनामा आणि ठाणे दैनंदिनीमध्ये नोंद घ्यावी. एखाद्या ठिकाणी ध्वनी प्रदूषण होऊन आजूबाजूच्या लोकांना आणि सर्वसामान्यांना त्रास होत आहे अशी तक्रार आल्यास ती लिहून घ्यावी आणि स्टेशन डायरीला नोंद करून त्या तक्रारीचा खरेखोटेपणा पाहण्यासाठी घटनास्थळी जावे. घटनास्थळी गेल्यावर दोन पंचांच्या समक्ष ध्वनीची तीव्रता किती आहे याची नोंद घ्यावी. घटनास्थळाचे छायाचित्रण करावे. मोजलेली तीव्रता ही मानद मर्यादेपेक्षा अधिक असल्यास उचित प्राधिकरणाकडे पाठवून द्यावी. घटनास्थळी जाणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याने आपल्या अहवालासोबत चौकशीची सर्व कागदपत्रे आणि पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी आणि ध्वनी प्रदूषण नियम दोन हजारमधील तरतुदीनुसार निर्माण करण्यात आलेल्या प्राधिकरणाकडे पाठवून द्यावेत. वेळोवेळी शासनाने निर्गमित केलेल्या आदेशांमधील सूचनांचे काटेकोरपणे पालन करण्याची दक्षता घ्यावी. तसेच निवडणूक कालावधीत निवडणूक आयोगाने ठरवून दिलेल्या आदर्श आचारसंहितेच्या नियमावलीचा भंग होणार नाही याची दक्षता घ्यावी, असे या आदेशात नमूद करण्यात आले आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.